देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉ. डी. एल. कराड यांच्या वाढदिवसानिमित्त सिटू भवन विविध मान्यवरांनी कामगार नेते डॉक्टर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी आमदार म्हणून आपण नाशिकला हवे आहे असे देखील अनेक मान्यवरांनी बोलून दाखवले. तसेच कॉम्रेड सौ वसुधाताई डी एल कराड, माजी नगरसेविका यांनी देखील डॉ. डी एल कराड यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त औक्षण करून केक कापून पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सिटू भवन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कॉम्रेड दत्तात्रय कोंबडे यांनी रक्तदान केले. या प्रसंगी सिटूचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, comrade Tukaram Sonje, comrade Vijay Darade, comrade Datta Rakshe, comrade Bhushan Satale, comrade Santosh Kakade, comrade Gautam Kongale, comrade Santosh Kulkarni, comrade Chhaya Jadhav, Sindhutai Shardul, comrade Mohan Jadhav, comrade Sanjay Pawar, comrade Nivrutti Kedar, comrade Arvind Shahapure, comrade Satish Khairnar, comrade Rahul Gaikwad, comrade Atmaram Daware, comrade Datta Rakshe, comrade Pandurang Katkar, comrade Yuvraj Patil, comrade Nivrutti Kedar, comrade Bhivaji Bhavale, comrade Hiraman Telore, Swaroop Wahak, comrade Nagesh Durve, Anil Gosavi व कामगार उपस्थित होते. D P A news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.